ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मित्रांनो, इकडे अर्जुनला पोलिसांचा फोन आलाय आणि त्यांनी सांगितलंय की तन्वीचं लाईव्ह लोकेशन हे त्यांचं घरच आहे, म्हणजे रविराज सरांचं. तर अर्जुन सगळ्यांना सांगतो की तन्वीचं लाईव्ह लोकेशन घर दाखवतं इथलंच. तर रविराज सर बोलतात, हे कसं शक्य आहे? सुमन बोलते, आम्ही तर तन्वीला सगळीकडे शोधलं, मी तर अख्खा घरभर तन्वीला शोधलं, ती आम्हाला कुठेच सापडली नाही. तर त्याच्यानंतर सायली बोलते, मी आलेच हं, आणि ती तिथून निघून जाते. आता इकडे साक्षी खूप घाबरली आहे. साक्षी बोलते, मग मग माझं आता सगळं संपलं हो अण्णा, आता माझं सगळं संपलं, आता कुठल्याही क्षणी पोलीस येतील आणि मला घेऊन जातील. आता विलासची मर्डर केस संपली हो अण्णा. अण्णा मला आता जेल होईल का हो? मला फाशीची शिक्षा होईल का हो अण्णा? अण्णा आता मला पोलीस घेऊन जातील का हो? अशी साक्षी खूपच बडबडत असते. अण्णा अण्णा मी खुनी आहे हो, आणि खुन्याला काय शिक्षा होते हो, ही अशी खूपच काही बडबडत असते. त्यावरती महिपत बोलतो, अगं ए पोरी जरा शांत हो ना, आपलं चुकलं अण्णा, आपल्याला माहीत होतं ना त्या प्रियाकडे आपलं खूप मोठं हत्यार आहे, मग आपण तिचं का ऐकलं नाही? तिने माझं आयुष्य बरबाद केलं हो अण्णा. तेवढ्यात आता दारावरची बेल वाजते. तर महिपत बोलतो की मी बघतो, पण साक्षी आपली बडबडतच असते. साक्षी बोलते, नाही अण्णा दार उघडायचं नाही हा, पोलीस आले असतील मला घेऊन जातील, तुम्ही दरवाजा खोलायचा नाही हा. तिचं आपलं सुरूच असतं. त्याच्यानंतर महिपतला राग येतो आणि महिपत सनकन एक कानाखाली देतो. कानाखाली दिल्यानंतर साक्षी एकदम चुपचाप बसते. आता इकडे प्रिया ही घराच्या पाठीमागेच लपलेली असते आणि बोलतच असते स्वतःशी की मी सकाळपासून पाण्याचा घोटसुद्धा पिले नाही, अन्नाचा कण पण खाल्ला नाही, भुकेने माझ्या पोटात फार खड्डा पडला आहे हो, असं ती मनातच बोलत असते. तर तेवढ्यात तिला सायलीचा आवाज येतो, प्रिया प्रिया म्हणून. तर ती लगेच चॅप्टर प्रिया सायलीचा आवाज ऐकून चक्कर आल्याचं नाटक करते आणि धडकन खाली पडते सुद्धा. आता सायली बरोबर प्रियाच्या जवळ येऊन पोहोचली, पण ती बघती प्रिया चक्कर येऊन पडलेली आहे. तर लगेच सायली आवाज देते, अहो रविराज सर. तर सगळ्यांना आवाज दिल्यानंतर सगळे सायलीचा आवाज ऐकून पळतच तिकडे येतात. तर इकडे आल्यानंतर सगळेजण बघतात तर प्रिया चक्कर येऊन पडलेली आहे. प्रियाला उठवायचा प्रयत्न करतात पण ती काही उठत नाही. त्याच्यानंतर मग नागराज मनात बोलतो की काय मुलगी आहे ही, म्हणजे ही सकाळपासून इथे या फार्म हाऊसवर होती तर, आणि हिचा काय ड्रामा चाललाय तिचं तिलाच माहिती. तर आता लगेचच रविराज सर अर्जुनला बोलतात की अर्जुन तिला उचल रे, आणि तिला अर्जुन उचलून सगळेजण घरामध्ये घेऊन येतात. आता तिला घरामध्ये आणून पाणी बिनी दिले. त्याच्यानंतर रविराज सर बोलतात, तू ठीक आहेस ना बाळा, बरं वाटतंय ना तुला? तर आता प्रिया बारीक आवाज करून बोलते, हो मी ठीक आहे. त्याच्यानंतर रविराज सर सायलीला बोलतात, thank you Sayali बेटा, तुला वेळेच अंदाज आला म्हणून आज प्रिया तन्वी इथे आली. तर त्याच्यानंतर सायली बोलते की thanks thanks म्हणू नका सर, thanks म्हणून मला परकं करू नका तुम्ही. तर त्याच्यानंतर अर्जुन सायलीला विचारतो, पण तुम्हाला कसं कळलं ती घराच्या बाग मागे होती ते? त्याच्यानंतर सायली सांगते की ही आश्रमात सुद्धा असताना मधुभाऊ हिला ओरडले की ही आश्रमाच्या पाठीमागे जाऊन लपून बसायची काही न खाता पिता. मला आत्ताही तसंच वाटलं म्हणून मी तिला बरोबर शोधत गेले. अर्जुन लगेच बोलतो की आता चला बरं आम्ही निघतो, सिनियरला तन्वीसोबत बोलायचं असेल, शेवटी काही झालं तरी तो त्या त्यांचा पर्सनल मॅटर आहे. त्याच्यानंतर लगेचच ही तन्वी अर्जुनला त्यांना बोलते, थांब अर्जुन, मला तुमच्या सगळ्यांसोबत बोलायचं आहे. नाही, मला खरंच तुमच्या सगळ्यांसोबत बोलायचं आहे आणि खास करून माझ्या बाबांसोबत. तुमच्या सगळ्यांचा आणि खास करून माझ्या बाबांचा माझ्यावर खूप विश्वास आहे. मी खूप चुकीचं वागले, मला सगळ्यांनी माफ करा, असं म्हणून ती सगळ्यांची माफी मागायला लागते. आता नागराज मनात बोलतोय, या मूर्ख मुलीला काय वाटतंय, एवढा मोठा व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलाय आणि हात आता हात जोडून माफी मागते, पण त्याने ही काही सुटणार आहे का? आता प्रिया पुन्हा नाटक करायला लागली. प्रिया बोलती की हात जोडून, मला माहिती आहे मी जी काही चूक केली ती माफी द्यायच्या लायकीची नाही आहे, तरीसुद्धा. तर त्याच्या आतमध्येच अर्जुन तिचा इन्सर्ट करून बोलतो की सिनियर मी निघतोय, मला परत परत तेच ऐकायचं नाही. त्याच्यानंतर सायली नागराजलाच विचारते, नागराज काका तुम्हाला एक विचारू का? नागराज बोलतो, हो विचार ना बाळा. त्याच्यानंतर सायली बोलते की मगाशी तो व्हिडिओ दाखवला तेव्हा तुम्ही कुठे होतात, म्हणजे नाही आम्ही व्हिडिओ पाहिला तेव्हा तुम्ही इथे नव्हतात, तुम्ही कुठे बाहेर गेलतात. त्यावरती नागराज बोलतो, अगं हो, ही सापडत नव्हती ना तेव्हा मी एक दोघांना ना सांगितलं होतं, तर त्यांचाच फोन आला होता म्हणून मी बाहेर गेलो होतो, पण कसला व्हिडिओ, कोणता व्हिडिओ, काय? तर त्याच्यानंतर आता अश्विन बोलतो की दादा तो व्हिडिओ दाखव ना. आता त्याच्यानंतर अर्जुन तो व्हिडिओ म्हणजे त्याचा मोबाईल तो व्हिडिओ दाखवण्यासाठी नागराजच्या हातामध्ये देतो. आता प्रियाने त्याच्यामध्ये असं सांगितलंय की सॉरी अर्जुन, मी सायली आणि तुझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल असं येऊन सांगायला नको होतं, माझं चुकलं, माझ्यामुळे पूर्णाजी आणि तुमच्या सगळ्यांना खूप त्रास झाला रे. आता आता माझ्यामुळे पूर्णाजी, बाबांना, तुम्हाला सगळ्यांना त्रास नाही होणार कसलाच. माझ्यामुळे होणारा मनस्ताप मी कायमचा संपवणार आहे, म्हणजे कायमचाच, असं तिने जणू काही आत्महत्येची धमकीच दिली अर्जुनला. आणि तुम्ही सगळेजण काळजी घ्या हा एकमेकांची, असा तिने तो व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असतो. आता नागराज प्रियाकडे पाहतोय आणि प्रिया नागराजकडे पाहते. आता नागराज मनात विचार करतोय, अच्छा तिने हा व्हिडिओ पाठवला का अर्जुनला आणि आम्हाला वेगळाच व्हिडिओ पाठवलाय, काय पोरगी ही आणि मुद्दाम टेन्शन दिले आम्हाला, असं नागराज मनात बोलतो. आता अर्जुन बोलतो, सिनियर येतो हा मी. त्याच्यानंतर सायली पण बोलते, येते मी, आणि ते सगळेजण तिथून जातात. आता सुमन बोलते की तन्वी, असं कोणी स्वतःचं बरं वाईट करून घेतं का गं? असं याच्यापुढे जर मनात जरी आणलं ना तर याद राखा. त्याच्यानंतर नागराज बोलतो, अगं तन्वी बाळा, असं कोणी वागतं का? तू आम्हाला आमच्या मुलीसारखी आहेस ना, तुला जर काही झालं तर आम्ही कसं जगायचं?
रविराज सर बोलतात की बाळा, तुझ्या या अशा वागण्याने या बापाच्या मनाला किती त्रास झाला असेल याची कल्पना पण नाही आहे रे तुला राजा. सॉरी, मी याच्या पुढे तुला कधीच ओरडणार नाही. रागाच्या भरात माझा तोल गेला ग. त्याच्यानंतर आता तन्वी बोलते की मी सुद्धा बाबा तुम्हाला खूप त्रास दिला. मी आता याच्यापुढे तुम्हाला सोडून कधी कधीच कुठे जाणार नाही. आणि ती रविराज सरांच्या गळ्यात पडते. त्याच्यानंतर ती नागराजकडं बघते आणि नागराज तिच्याकडं पाहतोय आणि ती प्रिया मनातच विचार करते की मी एका दगडात दोन पक्षी मारलेत. आता तो महिपत माझ्यावर हल्ला करायचा विचारसुद्धा करणार नाही आणि आता हा किल्लेदारसुद्धा. तर मी एका दगडात दोन पक्षी मारले असा ती विचार करते. नागराज मात्र तिच्याकडे पाहतच असतो. आता इकडे प्रिया महिपतच्या घरी आली आणि ती चक्क महिपतच्या समोर पाय पसरून बसली आहे. तिथे नागराज साक्षीसुद्धा आहेत आणि आता तिला महिपतच्या माणसाने कॉफी आणून दिली आहे. ती कॉफी पिते आणि कॉफीचा पहिलाच घोट अशी महिपतच्या समोर थुंकते आणि बोलते, छी, काय बेचव कॉफी आहे ही, नुसतं उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालून आणलंय का? मला अशी तुमच्या मालकासारखी बेचव कॉफी नको आहे, माझ्यासाठी दुसरी कॉफी आणा. आता तिचा हा रुबाब बघून नागराज, साक्षी, महिपत तिच्याकडे पाहतच असतात. आता ती मोठ्या मोठ्याने हसायला लागते आणि बोलते, काय हो, कालपर्यंत मला त्यांच्या प्लॅनमधून बाहेर काढणारी माणसं आज माझ्यासमोर चक्क खाली माना घालून उभे आहेत. अहो इतकं नका घाबरू हो मला, मी माणूस नाही पाठवणार तुमच्यावर हल्ला करायला. काय हो अण्णासाहेब, चिल चिल, घाबरू नका. आता ही महिपत समोर खूपच माज दाखवायला लागली आहे. आता इकडे पूर्णाजीला सायलीने चहा आणून दिलाय आणि सायली बोलती, चहा झाला की पूर्णाजी नाश्त्यासाठी या हा. पण पूर्णाजी आपल्या खाली मान घालून शांत अशा नर्वस होऊन बसल्यात. त्याच्यानंतर सायली बोलते, काय हो पूर्णाजी, काय झालं तुम्हाला? तुमचं दर्शन तर व्यवस्थित झालं ना? मग काय झालं तुम्हाला? तुम्ही ते एवढं टेन्शनमध्ये का आहात? तुम्हाला बरं तर वाटतंय ना? पण आता पूर्णाजी काही बोलायला तयारच नसतात. आता कल्पना बोलते, काय झालं पूर्णाजी? अहो काल पण तुम्ही आल्या आल्या झोपलात आणि आज सकाळपासून सुद्धा कोणाशी नीट बोलला नाहीत. काय झालं आहे? तुम्ही तन्वीचा विचार करत आहात का? आता पूर्णाजी बोलतात की कल्पना, मी आजपर्यंत तिच्याकडं दुर्लक्ष केलं गं. मला वाटलं ती प्रतिमाची मुलगी आहे, थोडा अल्लडपणा असेल, हळूहळू प्रतिमाच्या वळणावर जाईल, पण तिने त्या दिवशी हद्दच पार केली गं. आता लगेच अस्मिता बोलते. अस्मिता पूर्णाजीच्या पाठीमागे टेबलवर बसली. अस्मिता बोलते, अगं पण पूर्णाजी, तू तिला सांगितलेस ना त्या दिवशी, पण ती आता आपली आहे ना. त्याच्यानंतर कल्पना बोलतात की अस्मिता, आपलं आपलं म्हणून असं किती सहन करायचं गं? पूर्णाजी बोलते, अगं बिना आईची पोर आहे ना, म्हणून माझा जीव कळमळतो तिच्यासाठी. आता तेवढ्यातच अर्जुन तिथे खाली येतोय. आता अर्जुन बोलतो की पूर्णाजीला, पूर्णाजी, तिचं हे वागणं ती जेव्हा मला पहिल्या दिवशी भेटली ना त्या दिवसापासूनच खटकत होतं आणि मलाच नाही सगळ्यांनाच तिचं वागणं खटकत होतं, फक्त तुलाच ते दिसत नव्हतं.
पूर्णाजी बोलते, काय रे अर्जुन, तुला काय म्हणायचे? हे सगळं माझ्यामुळं घडलंय का? या सगळ्याला मी जबाबदार आहे का? मग कोण जबाबदार आहे सांग ना पूर्णाजी. तू जर पहिल्याच दिवशी तिला सांगितलं असतं, पहिल्याच दिवशी तिला रागवलं असतं, रडवलं असतं, तर आज तिने अशी वागली असती का? सायली बोलते, अहो तुम्ही पूर्णाजीला काय जबाबदार धरताय? पूर्णाजीने तिच्यावर हात उचलला, तिला वळण लागावं म्हणूनच ना. आता अर्जुन बोलतोय, पूर्णाजी तन्वीबरोबर स अस्मिताताईसुद्धा चुकीचं वागत असते तरी तुला ते दिसत नाही. आता अस्मिता लगेच बोलतो, माझ्यामुळे काय, तू माझ्यावर का घसरतोय? तेव्हा अर्जुन बोलतो, ज्या वेळेस तन्वीने आणि अस्मिताताईने मिळवून सायलीवरती नेकलेस चोरण्याचा आळ घेतला होता तेव्हाच तू त्यांना जाब का विचारलं नाही? आता पूर्णाजीला त्यांच्या वागण्याचं रिअलाईज झाले आणि त्या खाली मान घालून उभ्या आहेत. अर्जुन बोलतो, तू त्यावेळेस का नाही जाब विचारला तन्वीला? तू नेहमी तन्वीला, तन्वी चुकीचं वागते तरी तिला पाठीशी घालते, तिला काहीच बोलत नाही. तुला दरवेळेला माहीत असतं तन्वी चुकीचं वागते, खोटं वागते, तरी तू तिला पाठीशीच घालत असतेस. आता अर्जुन बोलतो, काल तर तिने सगळ्या मर्यादा ओलांडल्यात. त्याच्यानंतर कल्पना बोलते, अरे अर्जुन गप्प बस. आता पूर्णाजी बोलते, अरे ती माझी नात आहे ना, प्रतिमाची मुलगी आहे, मग तिला मी नाही तर कोण समजून घेणार रे? अर्जुन बोलतो, ती प्रतिमा आत्या आणि सिनियरची मुलगी आहे म्हणून तिला काय आपलं घर तोडण्याचं लायसन्स मिळालंय का पूर्णाजी? आता अर्जुन बोलतो की तुला माहीतसुद्धा नाही पूर्णाजी तिने काल काय केलंय ते. त्याच्यानंतर पूर्णाजी बोलते की काय केले तन्वीने? त्याच्यानंतर की अर्जुनला कल्पना गप्प करते. त्याच्यानंतर पूर्णाजी बोलते की सांग मला अर्जुन, काय केलंय तन्वीने? अर्जुन सांगतो की ठीक आहे ऐक मग, काल तिने आत्महत्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून मला पाठवला होता आणि आम्हाला सगळ्यांना वाटलं ती आत्महत्या करायला गेली आहे, पण तिने काही आत्महत्या वगैरे केली नाही, घराच्या पाठीमागे लपून बसली होती. इकडे सिनियर किती टेन्शनमध्ये आला होता तुला माहिती का पूर्णाजी? तर त्याच्यानंतर पूर्णाजी बोलते की रविराज ठीक आहेत ना रे? तर अर्जुन बोलतो की हो सिनियर ठीक आहे. आणि लगेचच पूर्णाजी विचारतात, आणि तन्वी तन्वी ठीक आहे ना रे, तिला काही झालं तर नाही ना? तर लगेच अर्जुन बोलतो, बघ झालं तुझं लगेच सुरू. आज जर तन्वी इथे आली ना, ती रडली, तुझ्या पाया पडली ना, तर तू लगेच तिला माफ करून माफ करून देशील. त्यामुळे अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन पूर्णाजीवर चिडतो आणि तिथून जायला निघतो. तो बोलतो, जाऊ दे बाबा पूर्णाजी, मला तुझ्यासोबत बोलायचंच नाही आणि मला हा टॉपिकसुद्धा काढायचा नाही. आणि चैतन्य आणि अर्जुन तिथून ऑफिसला निघून गेलेत. त्याच्यानंतर आता पूर्णाजी लहान लेकरासारखं बोलायला लागले, तर अगं कल्पना बघ ना, हा माझ्याशी बोलायचं नाही असं म्हणून निघून गेला गं. आता कल्पना बोलते, पूर्णाई पूर्णाई तुम्ही शांत व्हा, तुम्ही नका काळजी करू, त्याचं कामामध्ये काहीतरी बिनसलं असेल ना म्हणून तो चिडचिड करत असेल, तुम्ही आधी शांत व्हा बरं. पूर्णाजी बोलतात, ते काहीही असो पण मी तन्वीला प्रोत्साहन देते असं त्याला वाटतंय ना गं, आणि माझ्याशी चक्क बोलायचं नाही असं म्हणून गेला गं तो. आणि हा भाग त्यांनी इथेच संपवलाय. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा हा मित्रांनो, आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.